दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. ये दोस्ती हम नहीं छोडेंगे, जिगरी मित्रांचं आवडतं गाणं. आपल्यासाठी काहीही करण्याची धमक असलेले मित्र मुश्किलीने मिळतात. उत्तर प्रदेशच्या जालौनमध्येही असेच दोन जिगरी मित्र होते. एकत्र हसणारे, सुखातच नव्हे तर दुःखातही साथ न सोडणारे या दोघांनी अखेरचा श्वासही एकत्र घेतला. विषारी पदार्थ खाऊन दोघांनीही त्यांचं आयुष्य संपवलंय. मात्र त्यापूर्वी दोन्ही मित्रांनी प्रसिद्ध तत्वज्ञ ओशो यांचं प्रवचन ऐकलं होतं. त्यांच्यावर ओशोंचा खूप प्रभाव होता. मृत्यूला कवटाळण्यापूर्वी त्यांनी चिता, अंत्ययात्रा असे स्टेटस इंस्टाग्रामवर पोस्ट केले होते. दोघांच्या मृत्यूची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपासाअंती मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेत. दोन मित्रांच्या या अचानक जाण्यामुळे कुटुंबावर शोककळा पसरली असून अख्खं गाव हळहळ व्यक्त करत आहे. हे संपूर्ण प्रकरण जालौनच्या कालपी कोतवाली भागातील आहे, जिथे अमन वर्मा आणि बलेंद्र पाल नावाच्या दोन मित्रांनी काल एका निर्जन ठिकाणी विषारी द्रव्य सेवन करून आत्महत्या केली. या दुर्दैवी घटनेमध्ये बलेंद्रचा जागीच मृत्यू झालाय, तर अमनची प्रकृती बिघडू लागली म्हणून त्याने कुटुंबियांना फोन करून याबाबत माहिती दिली. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी घटनास्थळ गाठलं आणि दोघांनाही तातडीने उपचारासाठी कालपी येथील आरोग्य केंद्रात नेलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच अमनचा मृत्यू झाला. दोघांनीही एकत्र अखेरचा श्वास घेतलाय. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि फॉरेन्सिक अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. अमन आणि बलेंद्र हे दोघे जिवलग मित्र होते, हे तपासादरम्यान उघड झाले. अमनचे मेडिकल स्टोअर होतं, त्याचं लग्नही झालं होतं. बलेंद्र मात्र अविवाहित होता आणि मित्राला भेटण्यासाठी नेहमी यायचा. ते दोन्ही तत्वज्ञ ओशोंचे प्रवचन ऐकत असत आणि त्यांच्यावर त्यांचा खूप प्रभाव होता. आयुष्य संपवण्यापूर्वी दोन्ही मित्रांनी त्यांच्या मोबाईलवर तीन स्टेटस पोस्ट केले होते, ज्यावरून ते मृत्यूपूर्वी ओशोंचे प्रवचन ऐकत असल्याचं दिसून आलं. विष प्राशन करण्यापूर्वी बलेंद्रनं आपल्या फोनवर पोस्ट केलेल्या स्टेटसमध्ये चिता, अंत्ययात्रा आणि ओशोंचे फोटो होते. मृत्यू हेच सत्य आहे असं या फोटोमध्ये लिहिलं होतं. मात्र आपल्या तरण्याताट्या मुलांच्या या अशा अकस्मात जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.